नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, Obc aarakshan वाचवण्यासाठी महाराष्ट्रात ओबीसीची संघर्ष यात्रा निघणार असल्याचं ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी जाहीर केलंय. या अनुषंगाने लक्ष्मण हाके मराठवाड्यातील जिल्ह्यात बैठक घेत होते. जरांगेंच्या आंदोलनाला ओबीसीचे काउंटर आंदोलन नसून मुंबईत जाऊन ट्रॅफिक जाम केलं जाणार नाही, तर महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन होणार आहे. आमचे आंदोलन व्यवस्थेला चॅलेंज करणारे नसून संविधानाला धरून असणार आहे, अशी प्रतिक्रिया ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी दिली आहे. ते बीडमध्ये बोलत होते. महाराष्ट्रात मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापलं असून एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील मुंबईकडे मोर्चा वळवणार आहेत. मात्र ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून काही नेत्यांकडून जाणीवपूर्वक शरद पवारांना लक्ष्य केलं जातं. सध्या ओबीसी आंदोलनामुळे चर्चेत असलेले लक्ष्मण हाके यांनीही गेल्या काही दिवसापासून शरद पवार यांच्यावर आक्रमकपणे टीका केली. अशातच मराठा ओबीसी वादाचे मूळ शरद पवार आहेत. शरद पवार यांच्या सांगण्यावरून जरांगे नावाचे मूळ महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसले आहे, अशी टीकाही लक्ष्मण हाके यांनी केली. यावेळी बोलताना त्यांनी मराठा आंदोलन मनोज जरांगे पाटील यांच्यावरही टीका केली. तसेच maratha arakshan मागणं हा जरांगे पाटील यांचा फास आहे. Obc aarakshan संपवणे हा त्यांचा डाव असल्याचा गंभीर आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. त्यांना आरक्षणाचे काही पडले नसून ओबीसीचे आरक्षण संपवायचे आहे. पंचायत राज्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते मुंबईला निघाले आहेत. महाराष्ट्रात ओबीसी आणि मराठा हा वाद कधीच नव्हता, मात्र या वादाचे मूळ शरद पवार आहे. त्यांच्या सांगण्यावरून जरांगे नावाचे मूळ महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसले असून असून याने महाराष्ट्रातील भाईचारा बिघडल्याचं म्हणत हाके यांनी शरद पवारांना लक्ष्य केलंय. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.